नाही लाज धरीत.
साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत.
साधवया भक्ती काज नाही लाज धरीत, नाही लाज धरीत, नाही लाज धरीत.
ऐसी यासी शरण जावे,
ऐसी चरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी शरण जावे. शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे.
ऐसे याचे शरण जावे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे.
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षियले, धनुर्धरा रक्षियले, धनुर्धरा रक्षियले.
भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
ऐसी यासी शरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी शरण जावे. शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे.
ऐसे याचे शरण जावे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे.
तुका म्हणे साक्ष हाती, तो म्या चित्ती धरियेला, तो म्या चित्ती धरियेला, तो म्या चित्ती धरियेला.
तुका म्हणे साक्षाती, तो म्या चित्ती धरिला, तो म्या चित्ती धरिला, तो म्या चित्ती धरिला.
ऐसी यासी शरण जावे,
ऐसी यासी चरण जावे,
ऐसी यासी शरण जावे, ऐसी यासी शरण जावे.
ऐसी चरण जावे,
शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे.
ऐसे याचे चरण जावे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे, शक्ती जीवे न वंचे. गोपाल कुमाई,
गोपाल कुमार,
जय गोपाल कुमाई, जय गोपाल कुमाई,
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा.
गोपाल कुमार,
गोपाल कुमार,
जय गोपाल कुमार, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई।
चालू आहे.
महिला मंडळ पुढे सरकून घ्या थोडं थोडं, सरका पुढे, सरका सरका सरका, महिला मंडळ पुढे सरका, मागे जागा नाही.
चालू आहे ना.
मागे मागे.
भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती, तो म्या चित्ती धरी, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. विठ्ठल विठ्ठल.
ढल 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 ढल
टाळी वाजवा, टाळी वाजवा, भजन करा. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथू सिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की. बोलो रे भाई सब संतन
की जय. ढाला ढाला ढाला.
हरी साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षियेले, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियेला, ऐसी यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. महायोग पीठे तटे भीमरत्यंबरं पुंडलिकाय दातन मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग
करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार,
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने गतीचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचं अनुग्रहातलो पावन झालो चराचरी. ओम नमो जयदेव वेद प्रतिपाद्य जय जय संसविद्यात्मरूपा देवा तुझे गणेश सुकलोते मत प्रकाश मणी नूर्तिदास अवधारी तुझी सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुंद मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे विभस्वामृतमेत देवो गोविंद दामोदर माधवेती.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी, कथा करो मति अनुसार. प्रेम सहित गति धरू पधारिजिय पवन कुमार. के राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम, इनके पग में वंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम, आना सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु राम हमारे हरि कीर्तन में.
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच्ची कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए.
सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच्ची में तकदीर बदल जाए. इथं बसलेले सगळे काना देशातलेच लोक आहात, काना देशातलेच आहेत ना सर्व? हा, मग आपला काना देशनी खरी श्रीमंती म्हणजे देवी. मग कानबाई माता असेल की वणीगडाची देवी असेल, बरोबर आहे ना? आपण सर्व देवसले बलायली ना, आणि आपण घरनाच देवले पुंज नाही ते. मग आपला कान्हादेश ज्या देवीच्या नावानं ओळखला जातो तिचं पण नमन झालं पाहिजे ना, झालं पाहिजे ना? हा बटा हिंदूजेत मनीष तुमले वाट राय ना ते, बाकी ना मुसलमानाले चालत नाही ना, देवनजोडे नाचेल बी. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली या नमायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली या आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला कुशाल खेळूया, आई खेळत आली आईला कुशाल खेळूया.
आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. माय खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली या न आईला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आई कुशाल खेळूया, आई खेळत आली आई कुशाल खेळूया.
हरी हरी साधावया भक्ती काज विठ्ठल विठ्ठल.
ढाला ढाला ढाला
हरी साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवेन वंची. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराजांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल
ढाला ढाला ढाला
विठाला विठाला.
ढाला ढाला ढाला.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह सप्ताहातलं कितवं वर्ष बाबा?
40 वर्ष.
40वं वर्ष. आणि 40व्या वर्षातल्या 5व्या दिवसाची सेवा माझ्या पामराच्या वाट्याला यावी हे मी माझं परमभाग्य समजतो. ज्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडतंय ते म्हणजे कार्यक्रमाचे आयोजक बळीराम माळी, अशोक माळी, रवींद्र माळी, हरचंद माळी, 4 लोकांनी घेतलेली सेवा. या कार्यक्रमासाठी खूप आग्रह होता सगळ्यांचा, सर्वांचा. म्हणजे आमचे आकलाडचे अण्णासाहेब आहेत, त्यांची व्याही पण इथं मुलगी दिलेली आहे. आमच्या अण्णासाहेबांचा फोन आला, महाराज काही करा तुम्हाला जावं लागतंय बाबा. म्हणलं हरकत नाही. आणि अजून ज्यांनी अंतकरणापासून हाक मारली, माल म्हणे महाराज कथा आणि विकस कधी बी निघ जाई पण या म्हणे तुम्ही. आमचे धर्मा बाबा, बाबांनी आग्रह धरला, महाराज काहीही करा पण तुम्हाला यावं लागेल, तुमची इच्छा असो की नसो, नाही जर उन्हात ते उचलेन सुद्धा लईसो म्हणे. आणि आई फक्त अधिकार राहणार तोच माणूस सांगस, कोणी बी नाही सांगस, कोणी बी सांगाल की दरादरी वीज आहे ना. हा, जिथं अधिकार असतो का तिथं माणूस हक्काने सांगतो. आणि आमच्या धर्माबाबांनी सांगितलं तुम्हाला यावं लागेल, आमच्या अण्णासाहेबांचा आग्रह. आणि कार्यक्रमाला आल्याच्या नंतर समाधान वाटतंय. समाधान असं वाटतंय, बोलू नका ना दादा. पहिले तर मी सगळ्या भावांच्या पाया पडून सांगतो, कीर्तनात कोणी बोलू नका. कसं आहे ना, मला कोणाला दुखवायला अजिबात आवडत नाही, पण कीर्तनाची मर्यादा असते. कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक होऊन येईल जन्म, आपल्या बापाचं काय जात नाही. तुम्ही जर कीर्तनात बडबड केलं ना, व्यर्थ बडबड केलं ना, तर बेडकाचा जन्म भेटतो. आता तुम्ही ठरवा, तुमले माणूस बनेन जन्माला नाही का डेडर बनेन. कीर्तनात बोलायचं नसतं कारण नसताना. सगळ्यांचा आग्रह होता की महाराज तुम्हाला यावं लागेल, आणि त्यांच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. कीर्तनासाठी बरेच बाहेर गावाहून मंडळी आलेली आहे. प्रत्येकाचं नाव घेणं काही शक्य होत नाही, पण आमचे खास करून आमचे अण्णासाहेब आलेले आकलाडकर, अजून माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे अजून आमचे बहाडचे बापूसाहेब आहेत, रावसाहेब बापू आहेत आमचे, त्यांच्यासोबत आलेले बरेच आमचे महाराज मंडळी आहेत. भजनी मंडळ भागाभागातून परिसरातून आलेले सगळे भजनी मंडळ, आणि जे मृदंगाला साथ करतायत महाराज, जुनं ते सोनं रास. हा, मी इथला तर केले ना, तरी सुद्धा जीव जीव घाबरी राहणार, तरी बी त्या मला नाचायला मजबूर कर राहणार, पाय उचलायच जास मागे, कारण मागेच किडा पाडाय घेत ना लोकेच ना.
पर तुम्हाला सांगतो बरं का, जीवन जगायची पद्धत मी बदलून टाकली आहे. आणि माझ्यापेक्षा लहान असतील तर त्यांना सांगेल, तुम्ही सुद्धा जगायची पद्धत बदलून टाका. काय झालं? आवाज येत नाही?
हा, एक मिनिट, एक मिनिट.
अच्छा, आवाज येतोय ना? फक्त खाली बसा राहणार का? अच्छा, आवाज आवाज द्या हो, आवाज द्या हो, नाही तर खळा मारायला लागत ते. आता इराणा का आवाज? इराणा ना? हां बरं. हरी विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बरेच लांबून लांबून लोक आलेले आहेत माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे, माझे लहान बंधू म्हणलं ते वावगं ठरणार नाही असे असणारे माझे संदीप दादा धाडरेकर आहेत, आमचे चतुर्भैया धाडरेकर, आमचे बबलू दादा, बबलू दादा पण आलेत. बबलू दादा तुमचा मला एक तास पाहिजे बरं, कीर्तनानंतर मला बोलायचं आहे तुमच्यासोबत. बरीच मंडळी आलेली. साऊंड सिस्टीमवाले दादा, साऊंड सिस्टीम एक नंबर आहे, तुम्हाला साऊंडले काही देखान काम नाही बा, साऊंड सिस्टीम चांगली आहे. विकास भैया thanks, धन्यवाद. फक्त तुमले दोन्ही जण असले रिक्वेस्ट आहे, चांगलं चांगलं मटेरियल दडकाव जात, <laughs> बाकी दुश्मन असले मग ना मटेरियल सापडी जास म्हणा. बस काही नाही बा, जमेल समाजच सांगितलं ना, किडा पाडणारपेक्षा प्रेम करणारा जास्त येत असं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय भगवंताला शरण जायला सांगताय, पण कोणच्या भगवंताला हो? कोणच्या देवाला शरण जायचंय? या या, वा वा, जय श्रीराम. या ना साहेब, या या, बसा. विठ्ठल विठ्ठल.
वा, मला वाटलंच होतं जर थोडाही संदेश गेला असेल तर आमचे भैया साहेब येतीलच. कसं आहे ना, काही काही लोक खूप नम्र असतात आणि त्यांच्यातलेच आमचे भैया साहेब आहेत. कोणत्याही कीर्तनकाराचं फक्त माहीत पडायला पाहिजे कीर्तन आहे बुवा, हाजरी लावतसच त्या. असं नाही का मीच कीर्तनकार आहे म्हणून माझ्याच कीर्तनाला नाही, कोणतेही कीर्तनकार फक्त कीर्तन आहे माहिती पडलं भैया साहेबांची हाजरी असते. हां, नको नको मान नको अभिमान सोडी मी तू पण तोच सुखी. आणि माणसानं जीवन जगत असताना असंच जगावं. हो, फक्त त्या मला सावध करतस आणि मला बिगरी चरणा पाक्याना पराक्रम कर टाकतस. 65 लाखाची जहागीर लोकांना दान करतायत ना, त्या तुकोबारायांनी आपल्याला समजावत असताना समजावलं की भैया अरे अशा देवाला शरण जायचं की तो भगवंत भक्तासाठी किती खालच्या लेवलचं काम करायला तयार असेल, अशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात. आणि देवाला शरण जाणं काय, देवाला शरण जाणं काय, या अंतकरणापासून देवाला शरण जाणं म्हणजे काय? जेव्हा तुम्ही अंतकरणापासून देवाला शरण जायचं म्हणतात ना, तरी काही काही लोक तुम्हाला त्यांच्यातून वेगळं नावं ठेवणारे पण आहेत. बोलू नका ना मायबाप, बोलू नका हो, लोक ऐकायला येईल शेतो.
नाही, असं जर चाललं तर काय ऐकतील लोक मग? असं चाललं तर.
हां, असं मी बटास ना पाय पडस, कोणी बोलू नका ना. आणि जटे जागा असेल तटे जागा धरीन बशिल्या.